सर्वत्र धुळवड साजरी केली जात असताना दिवसभर विविध रंगांचा आनंद घेतल्यानंतर बहुतेक धुळवडप्रेमी नदीवर जाऊन आंघोळी करतात. कर्जत तालुक्यातील पाषाणे या रायगड जिल्ह्याचे शेवटचे टोक असलेल्या गावात दीपज्योती सोसायटीत राहणारे सिंग कुटुंबातील सर्वांनी होळीचा आनंद घेतल्यानंतर आंघोळीसाठी तेथून जवळच असलेल्या उल्हास नदीवर पोहोचले. दुपारी 1:30च्या सुमारास विनय सिंग आणि देवेंद्र सिंग हे नदीमध्ये पोहता पोहता खोल पाण्यात गेले आणि बराच वेळ बाहेर येत नसल्याने त्यांचा शोध सुरू झाला. स्थानिक लोकांनी शोध घेऊन त्या दोघांचा ठाव ठिकाणा लागत नसल्याने शेवटी नेरळ पोलिसांना कळविण्यात आले. नेरळ पोलिसांनी याबाबत जिल्हा पोलिसांना कळविल्यानंतर खोपोली येथून अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी या टीमला पाचारण करण्यात आले. या टीमने खूप उशिरापर्यंत दोन्ही मृतदेहाचा शोध घेतला, मात्र दोघांचेही मृतदेह सापडले नाहीत. या संपूर्ण प्रकाराने परिसरात सणाच्या दिवशी शोककळा पसरली आहे. Sahaj Samachar करिता दीपक पाटील, कर्जत.